नमस्कार, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाही ब्लाऊजची फिटिंग आणि बाही कशी जोडायची, बाहीचा मध्य सेंटर कसा काढायचा आणि आपलं शोल्डर आहे तर शोल्डरवर बरोबर आपलं जो बाहीचा मध्य सेंटर आहे तो शोल्डरवर कसा घ्यायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. आणि संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग, हे बघा, ब्ला बाहीचा असा मध्य सेंटर काढून घेतलेला आहे आपण. अशा पद्धतीने बाही दोन्ही साईडच्या ज्या बाह्या आहेत त्यांचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आणि बघून घ्यायचा आहे आपली बाही कुठं कमी जास्त आहे का. तर संपूर्ण बाही जी आहे ती आपली परफेक्ट आलेली आहे. खोल बाजू आलेली आहे ती पुढून आणि मो मोठी बाजू आलेली आहे ती मागून. हे बघा, ह्या पद्धतीने जो टक्स आहे तो टक्स आणि बाहीचा शोल्डरचा जॉ सॉरी ब्लाऊजचा जो शोल्डर जॉईंट आहे तो जॉईंट तो एकदम बरोबर बरोबर मध्यावर ठेवायचा आणि मग आपल्याला ही बाही जी आहे ह्या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण बाही जे आहे संपूर्ण जोडून घेतोय. इकडून सुद्धा आपल्याला मध्य सेंटरवरूनच बाहीला परत एकदा आपण जॉईन करून घेणार आहोत. तर आपलं अशा पद्धतीने जर बाही जर आपण जॉईन केली, बाहीचा मध्य सेंटर काढून आणि बरोबर शोल्डरवरती तो मध्य सेंटर ठेवून आपण जर बाही जॉईंट केली तर आपला जो म्हणजे शोल्डर जे आहे ते आपलं ते म्हणजे शोल्डर आपलं खांद्यावरून सरकत नाही. शोल्डर जे आहे बरोबर असं मध्य से म्हणजे सम बरोबर आपल्या शोल्डरच्या सेंटरवरती आपलं शोल्डर आहे ते ती राहतं. शोल्डर आपलं धड पुढं येत नाही किंवा मागं जात नाही, एकदम बरोबर येतो आणि ब्लाऊजही पुढून खा खाली उतरत नाही. तर अशा पद्धतीने जर बाही आपण जोडली तर आपल्या शोल्डर आणि बाही जर आपण ह्या पद्धतीने जोडली तर हे जे याचे फायदे भरपूर आहेत. तर शोल्डर एक आपलं खाली उतरत नाही, ब्लाऊजचा पुढचा भागही आपला खाली होत नाही, म्हणजे खाली उतरत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जी बाही आहे ती जॉईंट करा, म्हणजे तुमचंही शोल्डर उतरणार नाही. शो म्हणजे शोल्डरचे भरपूर काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील. आणि आपल्या बाहीला आपण डबल एक एक टीप आहे ती मारून घेणार आहोत. आता आपण बाही आणि शोल्डर जॉईंट केलेला आहे. तर आता आपल्याला पुढ म्हणजे पुढील भाग म्हणजे पुढचा जो व्हिडिओ आहे तो आपण संपूर्ण ब्लाऊज फिटिंगचा व्हिडिओ आपण आहे हा. तर आपल्याला ब्लाऊज आहे तो कसा फिटिंग करायचा, संपूर्ण फिनिशिंगसह आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगही आली पाहिजे आणि दिसायला पाठीपोट म्हणजे पाठपोट आपला ब्लाऊज दिसायला एकदम ॲक्टिव्ह दिसला पाहिजे. तर आपण फिटिंगही आपल्या ब्लाऊजची लगेचच करून घेणार आहोत.
आपण शोल्डर वगैरे जॉईंट करून घेतलं, बाही जॉईंट करून घेतली. हे बघा अशा पद्धतीने जो आपला मध्य टक्स आहे तिथून आपण बाही बाहीला बाही जी आहे व्यवस्थित लावून घ्यायची आणि मग आपल्याला सरळ टीप माहिती मारून घ्यायची आहे. आपल्याला करताना बॉक्स फिटिंग करायची आहे. तर बॉक्स फिटिंग केल्याने काय होणार आहे, आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आणि ब्लाऊज दिसायलाही छान दिसतो आणि फिनिशिंगही छान येते. तर अशा पद्धतीने मी आहे बॉक्स फिटिंगची सरळ टीप मारून घेतली. जे पण आपला एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकायचा आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आहे. बघा असं मध्य बरोबर घ्यायचा आणि सरळ आपल्याला टीप आहे ती मारून घ्यायची आहे. तर आपण जो हा ब्लाऊज फिटिंग करतोय तर तुम्ही बघू शकता जे आपण कटोरी आहे, बॅक साईड आहे, त्याला जी फिनिशिंग आहे ती खूप छान आलेली आहे. तर आपण जे पेपर कटिंग केलेले आहेत, बत्तीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे आहे ही ब्लाऊजची. तर बघू शकता संपूर्ण ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती खूप छान आलेली आहे. आणि ह्या पेपर कटिंगचा जो व्हिडिओ आहे तो मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. बघा हा जो मोंढ्याचा प्रॉब्लेम, मोंढ्यामधला जो आपला प्रॉब्लेम येतो, मोंढ्याचा जॉईंट आहे तो दोन्ही साईडचा एकदम समोरासमोर आला पाहिजे. तो आपला मोंढ्याचा जो जॉईंट आहे तो खालीवर नाही झाला पाहिजे. मोंढ्याचा जर जॉईंट आपला खालीवर झाला तर मोंढ्यामध्ये आपल्याला ब्लाऊज असा रुततो किंवा घासल्या जातो, कासतो, हा प्रॉब्लेम येतो आणि फिनिशिंगही आपल्या ब्लाऊजची व्यवस्थित दिसत नाही. तर दोन्ही साईड आपण त्याच पद्धतीने सरळ सरळ टिपा आहे. बघा ह्याचा सुद्धा मोंढा जो आहे एकदम समोरासमोर जॉईंट आलेला आहे, अजिबात खालीवर झालेला नाही. या गोष्टीचंही तुम्ही लक्ष म्हणजे ध्यानात ठेवायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे का आपला जो मोंढा आहे, मोंढ्याचा जो आपला जॉईंट येतोय दोन्ही साईडचा तो एकदम सेम सेम आहे का, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती खूप छान येते आणि म्हणजे बाहेरूनही वरून बाहेरून आणि आतूनही दोन्ही साईडने आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग दिसताना छान दिसते. तर आपण आता फिटिंगच्या टिपा आहेत तो मारून घेणार आहोत. जे काही तुमची फिटिंग आहे त्या फिटिंगवरती आपण टेप घेऊन माप टाकून घ्यायचं. तर आपलं पावणे पाच इंचाचं दंडघेर आहे आणि अठ्ठावीस इंचाची कमर आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडनी मोजून घ्यायचं आपण आपलं कमर किती भरते, फिटिंग खा मागं पुढं नाही झाली पाहिजे, दोन्ही फिटिंग जी आहे ती आपली एकसारखी आली पाहिजे.
इथूनही आपला दंडघेर आहे तो मोजून घ्यायचा आहे पावणे पाच इंच. आणि मग आपल्याला अर्धा इंचाचं अंतर ठेवून आणि आपल्याला फिटिंगच्या ज्या टिपा आहेत त्या सरळ सरळ आपण मारून घ्यायच्या आहेत. आणि जे पण आपले दोरे आहेत ते आपण कटिंग करून टाकायचे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते, ब्लाऊज दिसायलाही ॲक्टिव्ह दिसतो. आता आपण सरळ जे आहे त्या फिटिंगच्या टिपा मारून घेणार आहोत. सरळ सरळ वाकड्या तिकड्या टिपा नाही केल्या पाहिजेत. फिटिंगच्या टिपा ज्या आहेत ते एकदम सरळ आणि स्ट्रेट आल्या पाहिजे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फुगा येत नाही किंवा कुठं आपला ब्लाऊज मोंढ्यामध्ये फुगलेला दिसत नाही किंवा ब्लाऊज जास्त मोंढ्यामध्ये फिटिंग झालेला असतो तो होत नाही. एकसारखी सरळ जर टीप मारली तर आपला ब्लाऊज आहे एकदम परफेक्ट आपल्याला बसतो. तर आपल्या ब्लाऊजची फायनली आपली फिटिंग आहे ती झालेली आहे. तर हा जो ब्लाऊजचा व्हिडिओ आहे ब्लाऊज फिटिंगचा आणि बाही कशी जोडायची, शोल्डर कसं जोडायचं, हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा जो आहे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या पण नवीन मैत्रिणी शिकणाऱ्या असतील त्यांनी त्यांच्यासाठी खूप खास व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ शेअरही करा, म्हणजे शेअर केल्यावर काय होणार आहे, भरपूर मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.